तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता ऐश्वर्या तारा, सावली, अमृता आणि त्रिलोत्तमाला म्हणू लागती की मॉम, ह्या बायका तर काही येणारच नाही. जर या बायका नाही आल्या तर आपलं व्रत पूर्ण होणार नाही आणि आपलं व्रत जर पूर्ण नाही झालं तर आपल्या कंपनीवरचं संकट कसं टळेल. आता सावली मात्र काळजीत पडते. तारा, अमृता मात्र त्या बायांची आतुरतेनं वाट बघत असतात. त्यानंतर सावलीचा ज्याच्यावर विश्वास असतो, जो प्रत्येक गोष्ट पूर्ण करतो, सावली मात्र तिच्या त्या विठुरायाकडे येते आणि त्याला जाम विचारू लागते, का रे विठुराया, तू तर सतत माझ्या पाठीशी उभं राहतो, मग आता हे संकट का येतात, काहीतरी मार्ग तूच दाखव आता. तर या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग फक्त जगन्नाथजीनेच दिला आहे. आता जगन्नाथजीने मार्ग दिला आहे तर तू त्या बायांना इथं पोहोचशील, नाहीतर मग मी असं समजेन की तुझी इच्छाच नाही. त्यानंतर सावली मात्र हात जोडून उभी राहते. सावलीला वाटत असतं की विठुराया नक्कीच माझी मदत करेल आणि पाच बायका घरी नक्कीच येतील. तोपर्यंत खरंच तिकडून चार पाच बायका घरी येत असतात. मग त्यानंतर त्या बायका डायरेक्टली घरात आल्यामुळे ऐश्वर्या तर त्यांना डायरेक्टली म्हणू लागते, काय कोण आहात तुम्ही आणि असं अचानक घरामध्ये कुठं जाताय, चला तुम्ही बाहेर व्हा. त्यावेळी त्रिलोत्तमा तिला शांत राहायला सांगते. तर त्या बायका विचारू लागतात, आलेल्या पाहुण्यांशी असं बोलायचं तुमचं सवय आहे का? त्यानंतर मग ऐश्वर्या थोडीशी शांत बसते, पण त्या बायका विचारू लागत्या की सावली कुठे आहेत. त्यावेळी मग अमृता मात्र सावलीला आवाज देते. त्यानंतर सावली मात्र त्या बायकांकडे जाते आणि म्हणू लागते, बापरे तुम्ही इकडे. त्यावेळी त्या बायका हो म्हणतात. तर सावली विठुरायाकडे बघत असते, तिला खूप आनंद होतो. त्यावेळी आता त्रिलोत्तमाई खूप खुश असते, अमृता, तारा पण, मात्र ऐश्वर्याचा तर चेहराच पडतो. दुसरीकडे किरण इकडं सारंगला येऊन सांगते की सारंग सर, इन्कम टॅक्सच्या डिपार्टमेंटकडून आपल्याला ना आला आहे, त्यांनी आपले ना अकाउंट्स ते आहेत ना ते रील केलं आहे, कारण की त्यांना आपल्या अकाउंट्समध्ये कुठेही घोळ दिसलेला नाही. त्यावेळी सारंगला थोडं बरं वाटतं, नील मात्र टेन्शनमध्येच असतो. त्यानंतर सारंग म्हणू लागतो, बाकी सगळ्यांना पण ही बातमी कळाली पाहिजे. पण त्यावेळी मग किरण म्हणू लागते की सारंग सर, एक प्रॉब्लेम अजून तसाच आहे, मात्र एक अकाउंट ना त्यांनी तसंच ठेवलं आहे, त्याच्यामध्ये काहीतरी घोळ आहे. त्यानंतर मग सारंग विचारू लागतो की अकाउंट कुणाचं आहे म्हणून. पण त्यावेळी आता किरण थोड्या वेळासाठी शांत बसते आणि मग सांगू लागते की ऐश्वर्या मॅडमचं आहे. त्यानंतर नीलला तर धक्काच बसतो, सारंगलाही कळत नसतं काय करावं म्हणून. दुसरीकडे सावली मात्र त्या बायकांना मस्तपैकी बसवते, त्यांना हळदी कुंकू देते आणि त्यांना त्यांची ओटी पण भरवते. खरं तर आता सावलीचं ते व्रत पूर्ण झालेलं असतं. वेळी तर त्रिलोत्तमा खूप खुश असते, पण ऐश्वर्या खूप रागाने बघू लागते. त्यानंतर सावली विचारू लागते, तुम्ही अचानक इकडे कसं काय आला आहात? पण त्यावेळी त्या बायका सांगू लागत्या, येणाऱ्या आठ दिवसांनी ना आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह उभं राहणार आहे, त्यामुळे आम्हीच त्याच्यामुळेच इकडं निमंत्रण द्यायला आलो आहे. तर त्यावेळी सावली म्हणू लागते, खरं तर ना तुम्हाला माझ्या विठुरायानेच पाठवलं आहे. त्यावेळी त्या बायका म्हणू लागता, बापरे काय झालं होतं? त्यावेळी सावली सांगू लागते, आमच्या घरी ना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची मी पूजा ठेवली होती, मग मी पाच बायकांना ती पूजा पूर्ण होण्यासाठी हळदी कुंकाला बोलवलं होतं आणि मी आता त्यांना फोन करते तर त्या फोनही उचलत नाही आणि कुणी आलंही नाही. बघा बरं का, त्याच्यामुळेच माझ्या विठुरायाने तुम्हाला पाठवलं आहे, त्याचीच कृपा आहे बरं काही. त्यावेळी त्रिलोत्तमा तर खूप खुश होते.
त्यानंतर आता बायका म्हणू लागतं, खरं ना तुझी विठुरायावर खरी श्रद्धा आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला आज इकडे येण्याची बुद्धी दिली आहे. त्यावेळी सावली पण खूप खुश होते. त्यानंतर त्या बायका म्हणू लागता, खरं तर सावली नाही तर आम्ही उद्या येणार होतो. त्यावेळी सावलीला तर खरंच आता जास्तच विठुरायावर विश्वास बसतो. त्यानंतर आता ऐश्वर्या विचार करते, सावली तुझं हे व्रत पूर्ण झालं, पण मात्र काय तुझ्यावरचं आलेलं संकट तर काही टळणार नाही. त्यानंतर सावली आता देवीसमोर बसते, तिचा आशीर्वाद घेते आणि म्हणू लागते की देवी आई खरंच माझी ही पूजा न फळाला येऊ दे. त्याच वेळाने सारंग आणि नील घरी येतात. त्यावेळी नील आणि सारंग सांगू लागता की मग आपल्या कंपनीचे अकाउंट परत एकदा रील झाले आहे. त्यावेळी आता लगेचच सावली पण खूप खुश होती, पण ऐश्वर्याला तर चांगलाच धक्का बसतो. त्यानंतर मग त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरं तर ही माता लक्ष्मीचीच कृपा झाली बरं का. त्यावेळी मग त्रिलोत्तमा असंही विचारते, खरं तर त्यांचा इतका मोठा गैरसमज कसा झाला होता रे, त्यांच्यापर्यंत आपले चुकीचे पेपर कुणी दिले? तर नील सांगू लागतो, आई असतात कुणी असे आगाऊ लोक ज्यांनी हा घोळ केला असेल, चुकीचे पेपर त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचले असतील. मात्र ऐश्वर्या त्यावेळी खालीच बघते, नील तिच्याकडेच बघून बोलत असतो. पण त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणते, जाऊ दे बाबा, आपलं तर झालं ना. त्यानंतर मग लगेचच नील सांगू लागतो की मॉम फक्त एका अकाउंटमध्ये ना खूप मोठा घोळ झाला आहे. त्यावेळी आता त्रिलोत्तमा म्हणते, बापरे काय झालं नील आता. त्यावेळी मग लगेचच नील सांगू लागतो की ऐश्वर्याच्या अकाउंटमध्ये काहीतरी घोळ झाला आहे. त्यावेळी सगळेजण आश्चर्याने ऐश्वर्याकडे बघू लागतात आणि ऐश्वर्याला तर धक्काच बसतो. त्यावेळी नील म्हणतो, म्हणून तिचं अकाउंट सील केलं आहे. त्यावेळी आता तारा म्हणू लागते, खरं तर ना वहिनी तुम्ही मन लावून पूजाच केली नाही, तुमची ना अवस्था त्या कथेतल्या राणीसारखी झाली आहे, त्यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर नाराज झाली आहे. आता त्यावेळी ऐश्वर्या रागातच तिच्या रूममध्ये निघून जाते. तर मग सावली सांगू लागते की सारंग सर बघा ना, आज जर ह्या बायका आल्या नसत्या ना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, आपल्या हाकेला धावून आल्या जसं का अशा आल्या त्या बायका. त्यानंतर मग सावली विचारू लागते की सारंग सर तुम्ही यांना ओळखता का? त्यावेळी सारंग म्हणतो हो, पण ह्या बाबुळवाडीमधल्या आहेत का? त्यावेळी सावली म्हणते हो, आणि मग सारंगही त्यांना नमस्कार करतो. त्यानंतर अमृता त्यांच्या सगळ्यांसाठी चहा बनवण्यासाठी जात असते. तर दुसरीकडे रात्रीच्या वेळी इकडं त्रिलोत्तमाचं ते गोधडी वगैरे शिवणं चालू असतं. त्यावेळी चंद्रकांतही तिथेच असतो. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरंच चंद्रकांत त्या मुलीला मानलं बरं का मी, खरं तर तिनं आपल्या परिवारासाठी सारंगसाठी काय नाही केलं रे तिनं. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरंच खूप जिद्दी मुलगी आहे बरं का चंद्रकांती, इतके अडथळे आले पण मात्र तिनं ते व्रत पूर्णच केलं आहे. त्यावेळी आता चंद्रकांत म्हणू लागतो, खरं तर माझी सून गुणाचीच आहे. त्यावेळी त्रिलोत्तमाही खूप हसू लागते. त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो, खरं तर त्रिलोत्तमातून उगाच तिच्या बाबतीत गैरसमज करून घेतला आहे. पण त्यावेळी आता त्रिलोत्तमा म्हणू लागते, अरे चंद्रकांत असं काय बोलतो तू, प्रत्येकाचं आपलं आपलं असतं ना काहीतरी, माझं अजूनही सौंदर्याच्या बाबतीत तसंच आहे. पण आता चंद्रकांत आता हा विषय नको बरं का, आता चांगलं चालू आहे ना, त्याच्यामुळं मी तिला काही वाईट साईड तर बोलत नाही ना आता. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, बघ चंद्रकांत हे पाय आपल्या बाळाचं ना पहिलं दुपट्टा आता रेडी झाला आहे. चंद्रकांत हसतच म्हणतो, बापरे बरं झालं हे पूर्ण झालंय. आता त्यावेळी चंद्रकांतला त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरं तर ना बाबा तुम्हीच केलं आहे सगळं, मीच काहीच केलं नाही बस का.
पण त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय रे चंद्रकांत, आपण ना आता या वयामध्ये खरं तर चांगलं चालत लघु उद्योग करू का? पण त्यावेळी आता चंद्रकांत म्हणतो, बाई बस कर ना आता, आत्तापर्यंत आपण कामच करत आलो आहोत ना, आता थोडा आराम घ्यायला नको का? त्यावेळी चंद्रकांतला त्रिलोत्तमा मात्र हसूच लागते. आता चंद्रकांत म्हणतो, खरं तर त्रिलोत्तमा हे लगेचच अमृताला नेऊन द्यायचं का? पण त्यावेळी लगेचच त्रिलोत्तमा म्हणू लागते, नाही चंद्रकांत, मी हे सकाळी देईन, आता नाही द्यायचं. त्यानंतर आता दुसरीकडे ऐश्वर्या रूममध्ये बसलेला असते, नील तिच्याकडे येतो. आता ऐश्वर्या त्याला विचारू लागते, माझंच अकाउंट का सील केलं असेल, त्या सारंगच्या अकाउंटशी माझा काहीच संबंध नाही. पण त्यावेळी नील म्हणू लागतो, काहीतरी संबंध असेल म्हणून त्यांनी तुझं अकाउंट चेक केलं असेल आणि म्हणूनच सील करून टाकलं असेल ना. आता नीलला तर खूप राग आलेला असतो ऐश्वर्याचा. नंतर नील मात्र ऐश्वर्यावर खूप चिडतून म्हणू लागतो, हे सगळं तूच केलं आहे ना, सगळी लोकं तुझ्यासारखी नसतात ऐश्वर्या. आता त्यावेळी लगेच ऐश्वर्या म्हणते, नील मी खरंच काय केलं नाही, माझा याच्याशी काहीच संबंध नाही. आता त्यावेळी नील म्हणू लागतो, माझ्याशी अजिबात खोटं बोलू नको, मला चांगलंच माहिती आहे तूच केलं आहे, तुला फक्त चुका करून ठेवता येते आणि सॉरी सॉरी म्हणायचं, प्लीज म्हणायचं आणि परत जे करायचं ते करायचंच आहे. त्यावेळी आता ऐश्वर्या म्हणू लागते, नील सारंगला पण हे माहिती आहे का? त्यावेळी नील म्हणतो, हो त्याला माहिती आहे, पण मी त्याची घातली समजूत, त्याला म्हणलं नको सांगू कुणाला म्हणून. त्यावेळी मग आता ऐश्वर्या तर नीलचे पायच पकडते डायरेक्ट, मला माफ कर, मला सॉरी कर, मी परत हा गुन्हा चूक कधीच करणार नाही. तर नील म्हणू लागतो, ही चूक नाही, हा तू गुन्हा केला आहे खूप मोठा, एक नाही आता तुझा दोन तीन वेळेस झाला आहे. आता त्यावेळी नील मात्र रागाने तिथनं निघून जातो. तर दुसरीकडे अमृता आणि सावली किचनमध्ये स्वयंपाक बनवत असतात. त्यावेळी आता अमृता म्हणू लागते, खरं तर सावली आजची पूजा ना खरंच मस्तपैकी पार पडली बरं का, मला तर स्टार्टिंगला ना खूप भीती वाटली होती ही पूजा पार पडेल का नाही म्हणून, पण खरंच पूजा पण छान पार पडली आणि तुला त्याचं फळही मिळालं. त्यावेळी सावली हसून हो म्हणते. त्यानंतर अमृता आणि सावलीचं त्याच बाबतीत बोलणं चालू असतं. तर सावलीला मात्र ज्या बायकांना सावलीनं बोलवलं होतं त्या बायकांचा फोन येतो आणि त्याच्यातली एक बाई सांगू लागते, खरं तर सावली आम्ही येणार होतो, पण मात्र त्या ऐश्वर्यामुळेच आम्ही आलो नाही, तिनं आम्हाला काय काय सांगितलं आहे. आणि मग सावलीचं असं लक्षात येतं की ऐश्वर्या मॅडमनं किती नाटक केलं, मी तुळशीला पाणी घालायला गेले, मॉमचं म्हणजे तिलोत्तमा मॅडमचं बोलणं ऐकलं आणि मग सावलीला तर खूपच राग येतो. नंतर सावली ऐश्वर्याकडे जाते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, काय गं आता काय झालं, इकडं कशासाठी आले आहे? तर त्यावेळी लगेच सावली सांगू लागते, अहो ऐश्वर्या मॅडम तुम्ही ना पूजा वगैरे केली पण प्रसाद तर घेतलाच नाही, म्हणून मला तुम्हाला प्रसाद नेऊन द्यावा, कारण की अगोदरच देवी तुमच्यावर कोपली आहे, तरी पण म्हणलं चला तुम्हाला प्रसाद देऊनच टाकावं. त्यानंतर मग सावली म्हणू लागते, हो मी तुम्ही ज्या बायकांना येऊ नाही दिलं त्या बायकाचा फोन आला होता मला, त्यांनी मला सगळं काही सांगितलं आहे की तुम्हीच त्यांना आतमध्ये येऊ नये म्हणून अडवण्यासाठी बाहेर गेला आहात. खरं तर ना तुमच्यावर देवी आई खूप कोपली आहे आणि त्याच्यामुळेच तुमचं कदाचित अकाउंट पण बंद झालं आहे, अजूनही सुद्धा अजूनही वेळ गेलेली नाही आहे. त्यावेळी सावलीला तर खूप आनंद होतो. त्यानंतर सावली म्हणते की खरं तर तुम्ही खोटं बोललात ना तर तुळशीलाही तुम्ही ना खरंच खूप हर्ट केलं, म्हणजे हिचा खूप मोठा अपमान केला. तुळस माताही तुमच्यावर खूप रागवली आहे. त्यानंतर सावली मात्र तिथून हसतच निघून जाते, तर ऐश्वर्या तोडफोड करायला सुरुवात करते. दुसरीकडे सारंग इकडे बेडवर झोपलेला असतो, तर सावली हसतच इकडे रूममध्ये येते. नंतर सारंग म्हणू लागतो, वेडाबाई काय झालंय तुला, नुसतं हसतच आहे. त्यावेळी सावली म्हणते, सारंग सर घरामध्ये कसं सगळं व्यवस्थित चालू आहे ना, म्हणून मी हसण्यातून माझा आनंद व्यक्त करते. त्यानंतर मग सावली सारंग सांगू लागतो, हो मी दिवसभर आज त्या कंपनीच्याच कामात होतो, सगळे आत्तापर्यंतचे जेव्हापासून कंपनी चालू झाली तेव्हापासून आत्तापर्यंत सगळे अकाउंट्स मी चेक केले आहे. त्यानंतर सावलीमध्ये खरं तर सारंग सर घरी पण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा होती, आम्ही पण पूजा केली, आम्ही पूजा केली म्हणूनच ते सं पूजा फळाला आली, म्हणून ते संकट टळलं आहे. तर त्यावेळी सारंग म्हणतो, मग आम्ही जे काही काम केलं ते गेलं का कुठं? त्यावेळी सावली म्हणते, अहो सारंग सर तसं नाही, मी केलेली श्रद्धा आणि तुम्ही केलेलं काम हे दोन्ही मिळून दोघांनी मिळून संकट दूर केलं आहे. तर त्यावेळी सावली म्हणते, खरं तर मला ना घरच्यांनी खूप सपोर्ट केला आहे. त्यावेळी मग सारंग म्हणतो, हो सावली मी काय एकट्याने थोडं केलं, मलाही किरण आणि नीलचा ना खूप सपोर्ट होता म्हणून मी हे करू शकलो. त्यावेळी सावली हसतच म्हणते, सारंग सर तुमच्यासोबत मी ना बोलायला सुरुवात केली मी कधीच जिंकू शकणार नाही. तर त्यावेळी सारंग म्हणतो, कशी जिंकशील, मीच जिंकतोय ना. त्यावेळी सावली म्हणू लागते, जाऊ द्या सारंग सर आपण दोघंही जिंकलो. सावली मात्र सारंगच्या जवळ जाते. त्यानंतर सावली म्हणू लागते, सारंग सर तुम्हाला माहिती आहे ना त्या बाबुळवाडीच्या बायका आल्या होत्या, त्या बायका सांगू लागल्या त्यांच्या तिकडं अखंड हरिनाम सप्ताह आहे, आपल्याला जायचं आहे बरं का. त्यावेळी सारंग म्हणतो, सावली सप्ताह सात दिवस असतो, इतक्या दिवस कशासाठी जायचं आहे? त्यावेळी सावली म्हणते, नाही सारंग सर एक दिवस जाऊ आणि परत येऊ. त्यावेळी सारंग म्हणतो, ठीक आहे मग. मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.